राज्यात महाराष्ट्र बोर्डाची 12वीची परीक्षा सुरू झालेली आहे. मात्र पहिल्याच दिवशी बोर्डाचा भोंगळ कारभार दिसून आलेला आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. इंग्रजी विषयाच्या प्रश्नपत्रिकेत प्रश्न छापून आलेला नाही, मात्र त्याऐवजी थेट उत्तरच छापण्यात आलेले आहे. त्यावरून विद्यार्थ्यांमध्ये मोठा गोंधळ उडालेला आहे. प्रश्नपत्रिकेतील या घोळामुळे विद्यार्थ्यांना 6 गुणांची लॉटरी लागणार का, याकडे अनेकांचे लक्ष लागलेले आहे. बोर्डाने या प्रकरणाची चौकशी करणार असल्याचे म्हटलेलं आहे. आता नेमकं काय घडलेलं आहे ते इथे बघा. 12वी बोर्डाच्या इंग्रजी पेपरमध्ये 3 प्रश्नांमध्ये एका प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे, तर इतर 2 प्रश्नामध्ये तपासणाऱ्याला सूचना दिल्यामुळे विद्यार्थ्यांना नेमकं काय लिहायचं त्याबद्दल संभ्रम निर्माण झालेला आहे. आता बोर्डाला या संदर्भात स्पष्टीकरण द्यावे लागणार आहे. इंग्रजी पेपरमधील प्रश्न क्रमांक 3 इंग्रजी कवितेवर आधारित होता. प्रश्न क्रमांक 3 मधील उपप्रश्नात घोळ झाला असल्याचे समोर आलेलं आहे. A3 2 मार्कांसाठी प्रश्न आहे. यामध्ये प्रश्नाऐवजी उत्तरपत्रिका तपासणाऱ्याला सूचना दिलेल्या आहेत. A4 2 मार्कांसाठी प्रश्न आहे. यामध्ये कवितेवर आधारित प्रश्नाचे उत्तर देण्यात आलेले आहे. तर A5 2 मार्कांसाठी आहे. उत्तरपत्रिका तपासणाऱ्याला देण्यात येणाऱ्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. या तिन्ही प्रश्नांमध्ये विद्यार्थ्यांना नेमकं काय करायचं हा प्रश्न दिलेला नाही. त्यामुळे विद्यार्थी हा प्रश्न सोडवण्यासंदर्भात संभ्रमात पडू शकतात. आता विद्यार्थ्यांना याचे गुण मिळणार का? सर्वांचे लक्ष याकडे लागलेले आहे.